की लक्ष्मणाच्या डोळ्यातून पाणी वाहू लागलं. मोठ्या भावाचे पाय चोपताना रडू लागले लक्ष्मणजी. गाढ झोपलेले होते राम, पण लक्ष्मणाच्या डोळ्यातलं पाणी हे रामाच्या पायावर पडलं. माणसाच्या डोळ्यातून दोन वेळेला पाणी येतं. एक दुःख झाल्यावर येतं, नसता आनंद झाल्यावर येतं. दुःखाचं डोळ्यातलं पाणी हे गरम असतं आणि आनंदाचं पाणी थंड असतं. लक्ष्मणाच्या डोळ्यातलं जे पाणी होतं ना ते गरम होतं, दुःखाचं होतं. रामाच्या पायावर पाणी पडल्याबरोबर गडबडून राम जागे झाले आणि पायथ्याकडे बसलेल्या पाय चोपणाऱ्या लक्ष्मणाला पाहिलं तर डोळ्यातून पाणी गळते, फुंदू फुंदू लक्ष्मणजी रडतात. जशी आई लेकराला जवळ घेऊन त्याच्या अंगावून हात फिरवून समज काढती, तसं राम लक्ष्मणाला जवळ घेतात आणि अंगावून हात फिरवतात. का रे बाबा, ए लखन, तुला आईची आठवण झाली का? नाही दादा. तुला बाबाची आठवण झाली का? नाही दादा. मग रडतो का? मध्यरात्र झाली लक्ष्मणा, झोपला नाहीस तू, माझे पाय चोपताना का रडतो? त्यावेळेला लक्ष्मणजीचं उत्तर आहे, नीट ऐका. लक्ष्मणजी म्हणले, दादा माझा पक्का आत्मविश्वास झाला, उद्या तुमच्या हातातून धनुष्य तुटणार आणि सीता तुमच्या डो गळ्यामध्ये हार घालणार. उद्यापासून सीता तुमची पत्नी होणार आणि हे पाय चोपण्याचा अधिकार उद्यापासून सीतेकडे जाणार. माझा आत्मविश्वास आहे दादा. मला असं वाटतंय की माझ्या जीवनामध्ये तुमचे पाय चोपण्याची शेवटची रात्र असावी आणि उद्यापासून माझ्या जीवनामध्ये तुमच्या चरणाची सेवा मिळत नसेल तर या लक्ष्मणाच्या जगण्यामध्ये काय अर्थ आहे? सख्खे भाऊ नव्हते, सावत्र भाऊ होते. लक्ष्मण सुमित्रेचा होता आणि राम कौशल्याचे होते. सावत्र बंधूच्या चरणाची सेवा उद्यापासून मिळणार नाही या नात्याने मध्यरात्री लक्ष्मणजी रडतात. आणि साध्या साध्या गोष्टीसाठी आज सख्खे भाऊ गावाच्या चौकामध्ये एकमेकाची कॉलर पकडतात. त्यावेळेला प्रश्न पडतो की रामायण याच देशात जन्माला आलं का पाकिस्तान?